तू सुख करता मोरया, तू दुःख हरता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया, तू सुख करता मोरया, तू दुःख हरता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया. मिटून लोचने वंदितो मी तुझला, काय काय वर्णू तुझी बाप्पा गणराया.
मिटून लोचने वंदिते मी तुझला, काय काय वर्णू तुझी बाप्पा गणराया.
देवांचा देव अधिपती गजधारी,
देवाचा देव अधिपती गजधारी.
तुझ्या चरणाशी देवा आम्ही भक्त सारी. मोरया रे गजानना बाप्पा आमचा गणराया.
नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आजचा माघी गणेशोत्सवाचा 6वा दिवस आहे आणि आपण आज वीरेश धोत्रे, म्हणजे तुम्ही माझ्या मागे बघू शकत असाल की बदलापूरचा राजा या मंडळाला पण भेट देण्यासाठी आलेलो आहेत. आणि पहिला गणपती कधी बसला आणि नक्की या गणपतीची महती काय आणि हा ठाणे जिल्ह्यामध्ये किती प्रसिद्ध आहे हे देखील आपल्याला वीरेश दादा सांगणार आहेत. तर नमस्कार दादा, आणि तुमच्या Aapla manus या VM YouTube चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. तर माझा पहिला प्रश्न आहे, या मंडळाची स्थापना कशी झाली आणि या मंडळ जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचलं?
नमस्कार, मी वीरेश राजाराम धोत्रे, मंडळाचा माजी अध्यक्ष. आमच्या मंडळाची स्थापना 1969ला झाली. तेव्हा आमच्या मंडळाचे सभासद म्हणजे आमच्या पूर्ण गावकीचे जे म्हणजे असे मित्रमंडळी होते, त्याच्यामध्ये बाळा आंबोणे आहेत, एकनाथ जाधव आहे, नंतर चंद्रकांत गुरव आहेत, बाळा चोरगे, अशोक काळे, वसंत देशमाने हे आमच्या मंडळाचे संस्थापक होते त्यावेळेस.
संस्था
आणि त्यावेळेस आमच्या मंडळाचा मान म्हणून पहिले अध्यक्ष मधुकर साळुंके होते, त्यांनी हा गणपती बसवला.
मधुकर
तेव्हापासून आमच्या गणपतीची स्थापना 1969ला झाली.
म्हणजे आता टोटल बघायला गेलं तर 57 वर्ष कंप्लीट झाले.
57 वर्ष चालू आहे.
तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. तर आता गणपती सोबतच बदलापूरमध्ये माघी गणेशोत्सवाची जत्रा देखील भरली जाते. त्या जत्रेचं महत्व काय आणि जत्रा किती वर्षापासून सुरुवात झाली?
आणि आमचं पहिले जेव्हा आमचा उत्सव होता म्हणजे साधा स्वरूप होता. खरं आमच्या उत्सवाचं म्हणजे मोठं प्रमाण जेव्हा आलं, आमचे मंडळाचे माजी अध्यक्ष मनोहरजी आंबोणे आहेत, यांनी या उत्सवाला मोठं स्वरूप दिलं.
हा.
25व्या वर्षापासून आमची माघी गणपती जेव्हा 25व्या वर्ष होतं तेव्हा जत्रेचं स्वरूप दिलं मनोहर आंबोणे यांनी. त्यांनी हा उत्सव मोठा केला.
बरोबर.
मग ते त्यांचा आम्ही हे प्रेरित धरून आम्ही तो उत्सव जेवढा जास्त जास्त मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतो.
प्रयत्न करा. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितले दादा. मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आता एवढी चांगली गणपतीची सुबक अशी मूर्ती आपल्या बदलापूरकरांना बघायला मिळते, ती कोणाच्या माध्यमातून बघायला मिळते? मूर्ती कुठून येते आणि कशा पद्धतीने त्याचं आगमन होतं?
ही मूर्ती आमचे मंडळी तुम्हाला जे सांगितलं बाळा आंबोणे यांनी मूर्तिकार होते ते, त्यांनी गणपती प्रथम बसवला. आता त्यांच्या ते आता त्यांच्या आहेत, त्यांचा मुलगा समीर आंबोणे हे स्वतः मूर्तिकार आहेत.
हा हा
हे गणेश चित्रकला मंदिर आंबोणे बंधू यांचं तिकडे ते मूर्ती बनवतात.
बनवतात.
या मूर्ती समीर आंबोणे बनवतात.
खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. आता सर्वांना माहित असेल की हा गणपती तुम्ही जर बघत असाल तर हा गणपती नवसाला पावतो आणि नारळाच्या नवसाला पावणारा गणपती अशी देखील ख्याती आहे गणपतीची, त्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
हे नवीन नवीन जेव्हा गणपती पहिल्यांदा बसवलं तर म्हणजे इथे भाविकांचे भरपूर जणांचे नवस पूर्ण झाले. पहिले म्हणजे नारळाच्या नवसाला पावणारा गणपती म्हणजे हे नाव पडलं. पण तसं काय नाही, इथे कोण चांदी अर्पण करतो, कोण सोनं अर्पण करतो, म्हणजे जसं जमेल तसं भरपूर लोक अर्पण करतात. आणि बऱ्याच जणांची इकडे हे पण पूर्ण झालेले, म्हणजे जे ते नवस बोलतात नवस पूर्ण झालेलं आहे भरपूर. म्हणजे तुम्ही बोलाल तर आम्हाला कोणी सोन्याचं हे करतो कोण. आता हे आमच्या मित्रमंडळी आहेत, यावर्षी बघाल मी स्वतः आणि माझे पार्टनर आहेत अनिल तिवारी म्हणून, ते उद्योजक आहेत, त्यांनी म्हणून आम्ही ही पावलं दिलेली आहेत चांदीची आम्ही ते दिले.
हा बरोबर. हा,
अजून माझी मिसेस स्वाती आंबोणे त्यांनी सोनपट्टी दिलेली आहे. अशी भाविक एक एक मनापासून श्रद्धेने देत असतात.
म्हणजे भाविकांनी जे श्रद्धेने अर्पण केलं जातं ते गणराय नक्कीच पूर्ण करतो. आता अजून एक माझा शेवटचा प्रश्न असेल, तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे की टेंभी नाक्यामध्ये जी देवी बसते त्याच्यानंतर आपल्या गणपतीची ख्याती लोकांपर्यंत पोहोचते, त्याबद्दल आपल्याला सांगा.
आणि हे म्हणजे 25वे जेव्हा वर्षी जत्रा ही गेली, मनोहर आंबोणे माजी जिल्हा प्रमुख, ठाणे जिल्हा प्रमुख होते, त्यांचे म्हणजे एकनाथ सॉरी दिघे साहेबांशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते.
हा बरोबर.
टेंभी नाक्यावरची आपली त्यांची नवरात्रीला जत्रा भरते, त्याच्यानंतर खूप ठाणे जिल्ह्यात एवढी मोठी जत्रा स्वरूप कधीच नव्हतं. ते मनोहर आंबोणे 25व्या वर्षी गणपतीच्या जत्रेला स्वरूप आणलं आणि ते भव्य झालं. आणि तेच स्वरूप म्हणजे आम्ही आता तुम्ही बघाल 5-7 वर्षापासून आम्ही आगमन चालू केलं गणपती उत्सव, त्याला म्हणजे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
बरोबर
आणि गेल्या वर्षीपासून आम्ही फायर शो वगैरे आगमनाचा आम्ही मुखदर्शन आणि भव्य ग्राउंड गांधी चौकीतून चालू केलं. यावर्षी आम्ही गेल्या वर्षीपासून फायर वर्क चालू केला, म्हणजे शो चालू केला, त्याच्यानंतर भव्य स्वरूप आलं. म्हणजे तुम्ही यावेळेस आगमनाला गर्दी आमची विसर्जनासारखी होती.
बरोबर. आणि प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की जेव्हा गणरायाचं आगमन झालेलं तेव्हा प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये टॉर्च होता आणि ते सगळ्यांचे टॉर्च चालू होते. म्हणजे तुम्ही जर बघत असाल तर इकडे सुद्धा लाईट होती आणि भाविक जे आहेत त्यांची भक्ती होती ते त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून देखील गणरायाला टिपण्याचा प्रयत्न करत होते. खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलेलं आहे. हा, हा, आणि आता अजून एक प्रश्न आहे शेवटचा. आता गणपती जवळ झाल्यानंतर आता विसर्जन सुद्धा असतं, तर विसर्जनाचं कसं असतं आपल्याकडे, ते देखील आपल्या प्रेक्षकांना.
आमचं विसर्जन सोमवारी संध्याकाळी 5:30 वाजता विसर्जनाला सुरुवात होईल. आणि मेन आमचे बदलापूर वेस्टला खाऊगल्ली इथे आमची महाआरती असते. आम्ही ती पण गेल्या वर्षीपासून आम्ही चालू केली आहे.
हा, चालू केले.
आता यावेळेस पण त्याचं भव्य स्वरूप असेल, म्हणजे वेगळं काहीतरी आम्ही मंडळाकडनं सादर करायचा प्रयत्न आम्ही करतो. आणि म्हणजे जास्तीत जास्त गणेश भक्तांनी विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील होऊन विसर्जनाची शोभा वाढवावी.
खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. असाच मंडळ उत्तरोत्तर पुढे जावं असा आपला माणूस VM परिवाराकडून आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि सगळ्या प्रेक्षकांना जाता आता एवढंच, गणपती बाप्पा मोरया. तुम्ही सर्वांनी या गणरायाचं दर्शन घ्या आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतील त्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.